आमचं Yanika spices and herbal product हे मुळातच महिलांच्या याच्याने चालू केलंय.
ओके.
यानिका म्हणजे आमच्या सासूबाईंचं नाव आहे. या प्रॉडक्ट मिळतं
असे छान असे सांडगे आहेत.
आणि त्याच्यासाठी कुकरची शिट्टी करावी लागत नाही, भिजवावे लागत नाही. ही सीताफळ रबडी आहे आणि सीता दूध आटवून केलेलं आहे, त्यात कुठलाही पावडर नाही किंवा खवा वगैरे नाही, प्रॉपर दुधाची बनवलेली आहे.
अच्छा. आणि हे काय आहे?
तो जांभूळचा पल्प आहे, हा जांभूळचा.
हा दगडी पोह्यांचा चिवडा आहे की जो तळून केला जातो. म्हणजे वेट लॉससाठी ह्याची फार मदत होते. तर एक हेल्दी ऑप्शन म्हणून. आणि
नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge #ब्लॉगवाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो ठाणा वेस्टला घंटाळी देवी मंदिराच्या अगदी बाजूला एक एक्झिबिशन आहे युनिव्हर्सल ट्रेड एक्सपो करून. तिकडे एक मला छान असा स्टॉल भेटलेला आहे. छान म्हणजे अगदी सुगंधित इथे काळ्या मसाल्याचा वास येत होता या स्टॉलच्या आजूबाजूला. तर ह्या मॅम आहेत, ह्या दोघी जावा जावा आहेत, एकाच घरात राहतात आणि हा सुंदर असा ते एक उद्योग तुमचा म्हणजे एक बिझनेस त्या हँडल करतात. आणि मी अशीच एक रनथ्रू घेत होती तेव्हा मला सुंदर असा सगळे चटणी, मीठ, मसाले, काळी चटणी, त्याच्यानंतर शेंगदाण्याची चटणी आणि असे खूप खमंग वास यायला लागले. तर मी म्हणाले की मॅमनाच आपण विचारून घेऊया की त्यांचा काय बिझनेस आहे, ते कुठून एक्सपोर्ट करतात आणि what ever काही त्यांची जी इन्फॉर्मेशन असेल ती आपण तुमच्यासोबत मी शेअर करते. नमस्कार.
नमस्कार मॅडम, मी शुभांगी काळे.
आपलं नाव आणि आपण?
मी स्वाती काळे.
अच्छा, काळे मसालेवाले म्हणूनच ह्या तुमच्या
काळे मसालेवाले हा आमचा ब्रँड आहे. आम्ही sonori चे, तालुका purandar, तर पुण्याचे आहोत आम्ही.
अच्छा.
तर आमचं sonori गाव हे संपूर्ण सर्वांचंच आडनाव काळे आहे आणि काळे मसाले म्हणून आम्ही गावाचा संपूर्ण एक ब्रँड बनवलेला आहे की आमचं गाव पुढे जायला पाहिजे, आमचं sonori ग्रामपंचायत पुढे जायला पाहिजे, त्या हेतूने.
अच्छा.
म्हणजे आमचा मूळ उद्देश तोच आहे. त्यामुळे आमच्या जे काही माल प्रॉडक्ट वगैरे करतो त्याच्यामध्ये आमच्या महिला पण वगैरे आम्ही घेतो.
अच्छा. ओके.
महिलांना खाली सक्षम करण्यासाठी आणि त्यांना उद्योग मिळावा, त्यांना इतरत्र जायला लागू नये म्हणून जसं सांडगे वगैरे तोडण्याचे असतील, जसं कैरीचं फोडी करण्याचे असतील, तर ते आम्ही महिलांमार्फतच आमच्या करून घेतो.
अच्छा. ओके. म्हणजे माझं नाव पुढे यावं किंवा माझ्या घराचं नाव, माझ्या कुटुंबाचं नाव पुढे यावं ह्यासाठी प्रत्येक जणच प्रयत्न करत असतो.
नाही,
पण माझ्या गावाचं नाव पुढे यावं आणि माझ्या गावातल्या ज्या महिला वर्ग आहेत त्यांना काहीतरी रोजगार मिळावा, ही जी तुमची कल्पना आहे ती खूपच सुंदर आहे.
येस.
तर आपण त्यांच्याकडे जे काही मसाले आहेत किंवा जे सरबत आहेत ते आपण टेस्ट करूया आणि ती कशी आहेत ते बघूया.
हा, आमचे टोटल 33 प्रकारचे मसाले आहेत. त्यातले जे हे की प्रॉडक्ट आहेत त्यातला हा मालवणी मसाला आहे, फिश करी आणि फिशसाठी वापरण्यात येणारा.
ओके.
त्याच्यानंतर हा कांदा लसूण मसाला आहे.
ओके.
त्याच्यानंतर हा गरम मसाला आहे. हे आमचे की प्रॉडक्ट आहेत, की मसाले आहेत.
अच्छा.
हा गोडा मसाला आहे, हा इथे ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात जातो.
अच्छा.
हा चिकन मसाला आहे.
अच्छा. ओके.
त्याच्यानंतर हे थालीपीठ भाजणी आहे.
अच्छा.
त्याच्या याचबरोबर आमची उपवासाची भाजणी पण असते, चकली भाजणी पण असते.
अच्छा.
त्याच्यानंतर हे सांडगे आहेत आमचे, हँडमेड सांडगे आहेत की मटकीच्या डाळीचे प्रॉपर बनवलेले असतात.
हां.
ते नुसते तळून पण खाता येतात.
ओके.
जसं आपण इथे बघाल की हे तळलेले सांडगे आहेत, हे तळून कुरकुरीत असेच पण खाता येतात आणि त्याची भाजी पण करता येते.
अच्छा. ओके.
लसूण चटणी आहे ज्याच्यामध्ये आम्ही ऑर्गॅनिक लसूण वापरतो आणि त्या हातकुटीच्या चटण्या आहेत. त्याच्यानंतर इथे आहे तुम्हाला दिसेल हे लिंबाचा छुंदा आहे की ज्याच्यामध्ये सालीसहित लिंबू किसून त्याचा छुंदा केला जातो.
हां. ओके.
त्याच्यानंतर हे जे लोणचं आहे आमचं, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कैरीचं जे लोणचं आहे, तर हे लोणचं तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये कैरीच्या मोठ्या फोडी आहेत आणि हे माठात मुरवलं जातं.
अच्छा.
तर पूर्वी पारंपरिक पद्धतीने आम्ही हे लोणचं तयार करतो.
जसं हा चहा मसाला पण आहे. आता लिंबाचा छुंदा जो ताईंनी सांगितला आमचा, तर तो फुल्ली सी विटॅमिन त्याच्यामधून मिळतं आपल्याला. इकडे आहे.
ओके. अशा
लहान मुलांना सुद्धा सी विटॅमिन पूर्ण, पण यांनी या आमच्या सगळ्या प्रॉडक्टचे एक वैशिष्ट्य म्हणजे एकाही प्रॉडक्टमध्ये प्रिझर्वेटिव्ह नाही आणि पूर्णपणे विश्वसनीय आहे.
अच्छा. ओके.
त्याचबरोबर आमचं चिवडा, चकली हे सुद्धा प्रॉडक्ट आहेत. हे भाजणीची, आमच्याच भाजणीची चकली आहे. हा चिवडा सुद्धा आम्ही स्वतः बनवलेला आहे, म्हणजे आमचे पोहे वगैरे दगडी पोहे वापरून.
हं, हं.
त्याच्यानंतर शंकरपाळी आहे, खारी शंकरपाळी, हे सुद्धा नाश्त्याचे आयटम आहेत, ते पण आहेत.
हं.
आणि आपण जर मगाशी जे आम्ही तुम्हाला सांगितलं की आमचं sonori गाव पुढे झालं पाहिजे, तर आमच्या purandar मध्ये काय आहे, संपूर्ण सीताफळ, पेरू, अंजीर हे आमचे purandar चं वैशिष्ट्य आहे.
ही कोणती आहे रबडी?
ही सीताफळ रबडी आहे आणि ही सीता दूध आटवून केलेलं आहे, त्यात कुठलाही पावडर नाही किंवा खवा वगैरे नाही, प्रॉपर दुधाची बनवलेली आहे.
अच्छा. आणि हे काय आहे?
तो जांभूळचा पल्प आहे, हा जांभूळचा ज्यूस बनवलेला आहे.
ओके.
डायबेटिक
तर ताईने मला छान असं एक सीताफळ रबडी एक ग्लासभर दिलेली आहे आणि त्याच्यावर मस्त मस्त काजू बदाम हे छान किसून त्यांनी मस्त सीताफळ रबडी, त्याच्यात खरोखर अशी सीताफळ लिटरली म्हणजे ते मला, हा मी एक घोट आधी घेतला व्हिडिओ सुरू होण्याच्या आधी, कारण की व्हिडिओ सुरू झाल्यानंतर मला डायरेक्ट काय बोलू त्याच्यापेक्षा मी आधी पिऊन बघितलं की कसं आहे टेस्ट वगैरे.
रबडी फ्लेक्स फ्लेक्स
तर लिटरली त्याचे क्रश जे सीताफळचं आहे ते त्याच्यामध्ये पल्प म्हणा, तो छान असा एक फ्लेवर येतो. आणि ताईंचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही उपवासाच्या दिवशी हा एक ग्लास अख्खा तुम्ही जर पिताय तर तुम्हाला दिवसभर काहीही खायची गरज लागणार नाही. इतकं प्रोटीन आणि इतकं हेल्दी आहे की तुम्ही एका ग्लासावर पूर्ण दिवस काढून संध्याकाळी छान तुमचा उपवास सोडू शकता. तर ओके.
पूर्ण हेल्दी हेल्दी प्रॉडक्ट आहे आमचा हा. आणि तो दूध आटवून केला जातो, त्याच्यात कुठलाही पावडर किंवा कुठलाही खवा वगैरे मिक्स नसतो. पूर्णपणे दुधाचीच तुम्हाला टेस्ट करताना तुम्हाला जाणवतच असेल. आणि केशर वगैरे बाकीचं आपलं की आरोग्यवर्धक ज्या गोष्टी आहेत तेवढ्या त्याच्यामध्ये आहेत.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे अक्षरशः मला अशी एखादी खीर खाते असंच हे येतं आणि खूप छान म्हणजे मला ह्यांचा एक एक मोटो असा आवडला की आमच्याच गावातल्या लेडीजने काम केलं पाहिजे, कोणीच घरात नाही बसलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी त्यांनी एक छान की माझं गाव पुढे गेलं पाहिजे, माझं घर मी.
बरोबर. आमच्या सगळ्या महिला कमवत्या झाल्या पाहिजेत.
हं,
त्यांना भले ठीक आहे त्या अशिक्षित असतील, अकुशल असतील, पण जांभळाचा पल्प काढणं किंवा सीताफळचा पल्प काढणं, मग त्याच्यासाठी त्याला काही स्किल लागत नाही.
हं, हं. स्किल लागत.
एकदा ट्रेन केलं किंवा पॅकिंग असेल किंवा सांडगे तोडणं आहे, त्याच्यामुळे त्यांना रोजगार निर्मिती होते आणि त्या तिथं काम करतात.
हं.
मग आमच्याकडे
जर नक्कीच मला एक योगायोग आला तर मी नक्कीच तुमच्या गावात येऊन भेट देणार आणि तुमच्या हा पूर्ण जो कंपनी आहे किंवा जो युनिट आहे त्याला नक्कीच मी भेट देईन.
नक्की आमचे युनिट आहे आमचं, नक्की.
पुण्यात मी जर माझं जाणं झालं.
आमचं Yanika spices and herbal product हे मुळातच महिलांच्या याच्याने चालू केलंय.
ओके.
यानिका म्हणजे आमच्या सासूबाईंचं नाव आहे, यशोदाबाई निवृत्ती म्हणजे निवृत्ती आणि के म्हणजे काळे, असं सासूबाईंचे.
हां. अच्छा.
कारण सासूबाई आमच्या खूप हुशार होत्या, हे सगळं शिकवलं त्यांनीच आम्हाला.
अच्छा.
कारण त्यांचं म्हणजे चिवडा किंवा चकली किंवा हे सगळे मसाले वगैरे करणं किंवा चुंदा वगैरे हे सगळं त्यांच्याकडनंच आम्ही शिकलेलो आहोत आणि त्यांच्यानुसारच आम्ही तो त्यांचं नावानुसार कंपनी चालू केलेली आहे.
त्यांचा. हं, हं, हं. ओके. ओके. आता आपण गोड-धोड खाऊन झाले. आपण थोडंसं ना चटपटीत खाऊया. ताईंकडे ना सांडगे आहे, ते फ्राय केलेत त्यांनी आणि मला एक एक्झिबिशनचे एक मेंबर आहेत, त्यांनी सांगितलं की तिथले तू सांडगे नक्की खाऊन बघ, खूप सुंदर आहेत आणि खूप टेस्टी आहेत.
येस,
तर इथे हे सांडग्याची भाजी आहे.
सांडगे आमच्या मटकीच्या डाळीचे आहेत, त्याच्यातनं पूर्ण प्रोटीनयुक्त तुम्हाला प्रॉडक्ट मिळतं
असे छान असे सांडगे आहेत.
आणि त्याच्यासाठी कुकरची शिट्टी करावी लागत नाही, भिजवावे लागत नाही, नुसत्या वाफेवरती शिकतात, गॅरंटेड.
हां.
त्याच्यावरती तुम्ही घरी जाऊन जरी केलं आणि जर तुम्ही आम्हाला सांगितलं की ते खरंच शिजत नाहीत तर आम्ही लगेचच तुम्हाला सगळे पैसे परत देऊ, कारण एवढी आम्हाला आमच्या प्रॉडक्टची खात्री आहे.
खूप सुंदर, अगदीच कुरकुरीत आहे.
कारण कुरकुरीत आहे
ज्यांना तिखट आवडतं ना त्यांनी नक्कीच हा पदार्थ विकत घ्या ताईंकडून आणि खा. आणि मला आता त्याच्यानंतर हे खायची गरज भासते. <laughs> खूप सुंदर. आता अजून तुमच्याकडे स्पेशल आहे त्यांची चकली. तुम्ही बघू शकता.
ते आमच्याच भाजणीची.
ओके.
आम्ही चकलीची भाजणी पण करतो आणि त्याच भाजणीची आम्ही चकल्या पण करतो.
ओके.
म्हणजे ज्यांना भाजणीचं पीठ पाहिजे ते भाजणी घेऊन जाऊ शकतात, ज्यांना इन्स्टंट पाहिजे चकली ते इन्स्टंट घेऊ शकतात. त्या चकलीमध्ये स्टिक्स आहेत आणि अखंड चकली पण आहेत,
हं. क्या बात है. चकली खूप सुंदर, अगदीच मला दिवाळीची आठवण आली. थोडं खूप छान.
कुरकुरीत राहते आणि ती त्या सकाळपासून जरी उघडी असली तरी ती तेवढीच कुरकुरीत लागेल, सादळणार नाही, कारण ती भाजणीची आहे आणि ती जड राहते तेवढी.
हां. अच्छा.
मग
अच्छा. तर आता आपण ट्राय करणार आहोत चिवडा. आता ह्याची काय स्पेशालिटी आहे?
हा दगडी पोह्यांचा चिवडा आहे की जो तळून केला जातो, पण जर तुम्ही आता बघितलं तर ह्याला अजिबात तेलकटपणा दिसणार नाही
ओके.
आणि कायम खुसखुशीत राहतो शेवटपर्यंत. पातळ पोह्यांचा थोड्या दिवसांनी तो जरा चामट होतो, म्हणजे असा. तर हे असं पॅकेट आहे आपलं.
पॅकेटमध्ये येतं. अशा पॅकेटमध्ये त्यांची पॅकिंग आहे.
त्यांनी प्रॉपर त्यांचं लोगो, त्यांचं स्टॅम्प वगैरे सगळं आहे, त्यांचं नावही आहे आणि प्राइस किती दिवस तुम्ही खाऊ शकता वगैरे ते सगळं त्यांनी प्रॉपर डिटेलिंगमध्ये दिलेलं आहे. तर मी ह्याचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे किंवा कुठून आपण हे ऑर्डर करू शकतो हे सगळे डिटेल्स आणि डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे.
तर ही जी आहे ती मेथीची शंकरपाळी आहे की जे मुलांना सकाळी छोटा खाऊ लागतो शाळेत जाताना, तर त्यावेळेला हेल्दी मेथीपुरी आहे.
ओके.
व्यवस्थित तेल वगैरे पण आम्ही प्रॉपर हे शेंगदाण्याचं तेल रिफाईन वापरतो, त्यामुळे व्यवस्थित मुलांसाठी खूप हेल्दी प्रोडक्ट आहे हे.
ओके. हेल्दी आहे. ओके. तर आता आपण ट्राय करणार आहोत जांभूळ ज्यूस. तुम्ही बघू शकता मी अगदीच छोटे छोटे टेस्टिंग घेते टेस्टिंगसाठी, कारण की भरपूर काय काय मला टेस्ट करायचं आहे, त्यामुळे मी विचार केला मला अगदीच थोडं थोडंच द्या. त्यांनी जो सीताफळ रबडी दिलेली ती अख्खी ग्लास भरून दिली, त्यानेच माझं खरंच पोट भरलेलं आहे. त्यामुळे म्हणजे जांभूळ ज्यूस, आणि मी भरपूर जणांकडून ऐकते आता इथे जे एक्झिबिशन होतं की जांभूळ ज्यूस खूपच सुंदर आहे करून. आता मी पहिला टेस्ट करते, त्याच्यानंतर तुम्ही मला, कारण मी फर्स्ट म्हणजे आधी मी काही टेस्ट वगैरे नाही केली आहे. असं वाटतं ते जांभूळ आहे ना मी चघळलंय तर खूपच सुंदर, खूपच सुंदर,
ओरिजिनलच आहे, कारण त्यात कुठलाही प्रिझर्वेटिव्ह नाही मॅडम आणि ओरिजिनल हे राहणार, टेस्ट राहणार त्याला.
खूप मस्त. काय म्हणजे ह्याची खासियत काय आहे?
हे म्हणजे आम्ही जांभळं सगळ्या शेतकरी जे आहेत purandar, बारामती, इंदापूर यांच्याकडनं जांभळं गोळा करतो आणि तो पल्प हाताने काढला जातो आणि तो पल्प आम्ही कोल्ड स्टोरेजला प्रिझर्व करून ठेवतो आणि मग नंतर जसे हे एक्झिबिशन्स वगैरे असतात तर तिथे आपण ह्याचं हे करतो.
ओके.
ह्याच्यामध्ये डायबिटीज पेशंटसाठी स्पेशली हा खूप छान आहे.
Okay, okay.
एकच मिनिट,
म्हणजे ह्याच्यामध्ये शुगर न घालता तुम्ही डायबिटीज जे आहेत पेशंट ते सकाळी सकाळी हे घेऊ शकतात.
फक्त एकच मिनिट.
अच्छा.
फक्त सेंधव मीठ आणि थोडंसं पाणी टाकलं की घेऊ शकतात.
पाणी टाकून की खूप छान ऑप्शन आहे.
आणि केवळ फक्त डायबिटिक पेशंटच नाही, इतरांसाठी पण ते हेल्दी आहे.
हेल्दी आहे. खूपच छान आणि टेस्ट आणि इव्हन ते खरंच मला म्हणजे 3-4 जांभळं मी ह्या ग्लासामध्ये असं वाटतं मला 3-4 जांभळं मी खाल्लेत आणि तो एक म्हणजे चरचरीतपणा येतो जो पूर्ण जीवाला अक्षरशः तसाच फील आलाय.
सर
तर अजून एक आपल्याला छान एक पदार्थ ताई दाखवणार आहे, थालीपीठ भाजून करून ह्या पदार्थाचं नाव आहे. तर ह्याचं काय खासियत आहे?
ह्याच्यामध्ये आम्ही सगळे ऑर्गॅनिक धान्य वापरलेली आहेत.
ओके.
हां, आणि हे पूर्णपणे धान्य ती भाजून घेतलेली आहे. आजकाल जे आपण मल्टीग्रेन आटा वगैरे वापरतो तर त्याच्यापेक्षा हे जास्त चांगलं आहे, कारण ते ऑर्गॅनिक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेट लॉससाठी ह्याची फार मदत होते.
ओके.
तर एक हेल्दी ऑप्शन म्हणून, आणि मुलांना सुद्धा सकाळी तुम्ही जर ब्रेकफास्ट वगैरे देता टिफिनमध्ये तर त्यावेळेला ह्याचा पिझ्झा सुद्धा तुम्ही बेस म्हणून वापरू शकता.
अच्छा. टिफिनसाठी. माझा भाचा आहे तो थालीपीठचा पिझ्झा बनवूनच आम्ही त्याला देतो.
हां, ते मुलांना पण आवडतं आणि प्लस ह्याच्यावर तुम्ही ते जसं मी सांगितलं की आमची लिंबाचा आमचा जो छुंदा आहे तर तो सुद्धा तुम्ही त्याच्याबरोबर डीप म्हणून मुलांना देऊ शकता.
आमच्या Yanika spices and herbal प्रॉडक्टचा मुख्य उद्देशच तो आहे की लोकांना हेल्दी फूड खायला मिळावं आणि पूर्णपणे विश्वसनीय आहे आणि कुठलंही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे.
अच्छा.
क्या बात है! तर खूप ताईंकडे वेगवेगळ्या चटण्या, त्याच्यानंतर भाजणी वगैरे भरपूर काही काही आहे. तुम्ही नक्की या, व्हिजिट करा ह्या स्टॉलला. 16 तारखेपर्यंत आहे ना की 20 तारखेपर्यंत?
आमचा 20 तारखेपर्यंत आहे, स्टॉल नंबर 31.
अच्छा, स्टॉल नंबर 31 आणि 20 तारखेपर्यंत, 20 एप्रिलपर्यंत हे एक्झिबिशन आहे. ठाण्याला घंटाई देवी मंदिराच्या अगदी बाजूला एक्झिबिशन आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि इथून भरपूर सारी शॉपिंग करा. आणि ताई, तुमचं जर ऑनलाईन काही मागवायचं झालं तर तुमचा एखादा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा माझ्या प्रेक्षकांपर्यंत.
नक्की. कॉन्टॅक्ट नंबर आहे शुभांगी काळे, 8149426072.
अच्छा, आणि अल्टरनेट अजून कोणता नंबर तुम्हाला द्यायला वाटेल?
अजून एक स्वातीचा नंबर देतो एकच, 8830931075.
ओके, अल्टरनेट अजून एक नंबर तुम्ही घेऊन ठेवा, जेणेकरून तुम्हाला जर नंतर ऑनलाईन ऑर्डर जर करायचं असेल तर तुम्ही नक्कीच ह्या कॉन्टॅक्टवर करू शकता.
नक्कीच.
मी इथून काही चटण्या घेऊन जाते आणि त्याचे छान छान पदार्थ बनवणार आहेत, त्याचेही व्लॉग येणार आहे. तुम्ही नक्की बघा ते व्लॉग आणि कशी टेस्ट असते मी माझ्या फॅमिलीसोबत ते शेअर करणार आणि तुम्हीही तुमच्यासोबत फॅमिलीसोबत शेअर करा आणि नक्कीच त्याचा रिव्ह्यू माझ्या प्रेक्षकांपर्यंत किंवा माझ्या मॅमपर्यंत नेऊन द्या.
नक्कीच.
आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तुम्ही या आणि व्हिजिट करून भरपूर सारी शॉपिंग करा. जर तुम्हाला हा माझा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
#ब्लॉग.